नमस्कार. भर ग्रामसभेत व्यक्ती उठला आणि हातात माईक घेताच पुढे असं काही घडलं की video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. दर महिन्याला गावच्या grampanchayat मध्ये gramsabha भरत असते, पण त्या ग्रामसभेत मात्र कोणताच निर्णय व्यवस्थितरित्या होत नाही. त्यामुळे तिथे फक्त होतो तो वादच आणि यातच ग्रामसभेची meeting संपून जाते आणि गाव विकासापासून दूर राहतं. पण सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये असं काही घडलं आहे की ते तुम्ही बघतच राहाल.
पाणी या विषयी दर ग्रामसभेत याच्यावरून वाद होता. तुम्ही त्याचं काहीतरी पाण्याचं हे करा ना आपल्या गावासाठी. नाही तर भोजापूरचं पाणी बघा, आता तुम्ही दोडी शिवारात जा, कुठे जा, किती पाणी चालू आहे. मग आपल्या गावासाठी हे पाण्याची सोय करा ना. हे भांडणं तर कायम चालूच राहणार. तुम्ही पाण्याचं पहिलं नियोजन करा. लोकांना जर तुम्ही शेतीत गुंतवलं तर लोक इथे येणार नाही, पण पाणी नसल्यामुळे आज लोक इथे येतात का? तर पाणी नाही शेतीसाठी. मग तुम्ही पाण्यासाठी आपल्या गावचं जे पाणी जातंय त्या पाण्याचं काहीतरी नियोजन करा ना. व्यर्थ जाऊ राहील ते पाणी चापडावच्या बंधारात. डोंगरावरल्या पाण्याचं पहिलं नियोजन करा. बाकीच्या सगळ्या गोष्टी राहणार, पण डोंगरावरल्या पाण्याचं पहिलं नियोजन करा.
आपलं पाणी जे दूर जातं.